नॅशनल आर्म रेसलर अमोल वाळके यांनी मोदी सरकारच्या प्रयत्नांमुळे दिव्यांग खेळाडूंना खरा सन्मान मिळाल्याची भावना व्यक्त केली. ते सध्या आगामी आशियन गेम्ससाठी जोरदार तयारी करत आहे. नागपुरात आयोजित खासदार क्रीडा महोत्सवात त्यांनी सहभागी होत दिव्यांग बांधवांसाठी प्रेरणादायी उदाहरण ठेवले आहे. वाळके यांनी सांगितले की सरकारच्या योजनांमुळे दिव्यांग खेळाडूंचे आत्मविश्वास वाढले असून त्यांनी यशाची नवी दारे उघडली आहेत. त्यांच्या सहभागाने दिव्यांग समाजातील बांधवांना नवी उमेद, प्रेरणा मिळाली आहे.
आता खासदार क्रीडा महोत्सव सुरू आहे. या खासदार क्रीडा महोत्सवामध्ये माननीय श्री नितीनजी गडकरी यांनी दिव्यांगांकरता हा क्रीडा महोत्सव आणलेला आहे, ज्यामध्ये दिव्यांगांचं प्रोत्साहन खूप वाढलेलं आहे आणि दिव्यांगांनी क्रीडा महोत्सवाला आणि क्रीडाला पार्टिसिपेट करायला पाहिजे. कारण मी आता हल्ली 18-19 जानेवारीला ग्वालियर येथे जाऊन आलो. ते नॅशनल लेवल नॅशनल मध्ये 450+ दिव्यांग खेळाडू यांनी पार्टिसिपेट केले होते. 450+ दिव्यांग खेळाडू म्हणजे या खेळाला किती स्कोप मिळत आहे आणि दिव्यांग किती यामध्ये पार्टिसिपेट करताय, यामधून हे सिद्ध होत आहे. त्यामध्ये ज्यांनी जे वर्ल्ड खेळले असेही खेळाडू होते, नॅशनल जे खेळले असेही खेळाडू होते आणि यामध्ये माझी जी भिडत झाली ती भिडत 21 पार्टिसिपेंट सोबत झाली. म्हणजे माझं वेट 70च्या कॅटेगरीमध्ये, माझ्या वेट कॅटेगरीमध्ये मी होतो. त्यामध्ये 15 लोकां 21 लोकांसोबत माझी भिडत झाली आणि 15 लोकांच्या सोबत ती मॅच मी जिंकलो. सहा त्यामध्ये arm wrestling, para arm wrestling ही कॉम्पिटिशन होती. पॅरा आर्म रेसलिंग कॉम्पिटिशनमध्ये एक गोल्ड मला नॅशनलमधून मिळालं आहे आणि दोन सिल्वर तिथे मला प्राप्त झाले. आता हा एशियन गेम्स यावेळेस जो आहे तो दिल्ली इथे होण्याची शक्यता आहे, होणारच आहे. आणि हा एशियन गेम्स जो आहे ही मे महिन्यामध्ये होईल 2025च्या. यामध्ये पूर्ण जगातून खेळाडू पार्टिसिपेट करतील आणि वास्तविकता दिव्यांग हे किती पुढे जाऊ शकतात इथून आपल्याला ते पाहायला मिळेल. इथे जागतिक लेवलचे दिव्यांग, भारतीय दिव्यांग हे सगळे पार्टिसिपेट करतील आणि भारतामधून, महाराष्ट्रातून national level as a national level champion म्हणून मी सुद्धा तिथे माझे नॉमिनेशन झालेलं आहे आणि एशियन गेम्समध्ये मी सुद्धा तिथे पार्टिसिपेट करणार आहे. याचं क्रेडिट तसं वास्तविकतेमध्ये पाहिलं तर मोदी सरकार यांनी जे आज दिव्यांगांकरता जे करून राहिले ते अप्रतिम कार्य आहे. मोदी सरकारद्वारे आमचे माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब, माननीय देवाभाऊ, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून दिव्यांगांना जी प्रोत्साहनता मिळून राहिली व ते जे त्यांचे कार्य होऊन राहिले हे खरंच सराहनीय आहे. आणि दिव्यांगांना जो स्कोप आलेला आहे तो 2014 नंतर जी भारतीय जनता पार्टी यांची सरकार आली त्यानंतरच हा स्कोप त्यांना मिळालेला आहे. आणि माझ्या सर्व दिव्यांगांना आव्हान आहे की त्यांनी या हे जे सुविधा आज सरकार माध्यमातून जे आपल्याला मिळत आहे, याचे पूर्ण त्यांनी फायदा घ्यायला पाहिजे. आणि ज्या योजना त्यांना माहीत नसेल ते शासकीय योजना आमच्यासारख्या व्यक्तीकडून, कारण मी दर रविवारी दिव्यांगांकरता एक कार्यक्रम सुद्धा माझ्या जनसंपर्क कार्यालय नागपूर इथून घेत असतो. तिथे येऊन तुम्ही त्या योजनांची माहिती घेऊ शकता. परंतु या योजनांचा फायदा घ्यायला पाहिजे आणि क्रीडा क्षेत्रामध्ये दिव्यांगांनी आपलं नाव आणि भारत आणि जगात, या जगात, या जागतिक या जगामध्ये दिव्यांगांनी आपलं नाव, भारताचे नाव रोशन करायला पाहिजे, असंच माझ्या सर्व दिव्यांगांना आव्हान आहे.